पुण्यात पोलीस भरतीसाठी विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. Pune जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर विद्यार्थी एकवटलेले आहेत आणि विद्यार्थ्यांकडून हे आंदोलन करण्यात येत आहे. पोलीस भरती संदर्भातील मार्च 2023 मध्ये काढलेल्या जीआर या जीआरला 4 महिने मुदतवाढ द्यावी अशी मागणी या विद्यार्थ्यांकडून करण्यात आली आहे. पोलीस भरती विरोधात जीआर काढण्यात आलेला आहे आणि या जीआरला आता विरोध करण्यासाठी पुण्यामध्ये हे विद्यार्थी आहेत ते आंदोलन करतायत. दरम्यान पोलीस भरती पुढे ढकलावी अशी मागणी खासदार निलेश लंके यांनीही केली आहे. पोलीस भरती पुढे ढकला अशी मागणी खासदार निलेश लंके यांच्याकडून करण्यात आलेली आहे. सध्या वातावरण चांगलं नाहीये, त्यामुळे ही पोलीस भरती पुढे ढकलावी अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आहे.
वातावरण पावसाचं वातावरण आहे, पाऊस झाला सगळीकडे आणि आता भरती घेणं योग्य नाही. मी मुख्यमंत्र्याला आणि गृहमंत्र्यांना काल पत्र दिलं, तसं पत्र पण दिलंय. आता पण आपल्याद्वारे पण त्यांना विनंती करतो की आता पोलीस भरती पुढे ढकलली पाहिजे, जरा पानकाळात तरी ढकलली पाहिजे. आता सगळीकडे पाऊस, चिखल, मुलांना प्रॅक्टिस पण करता येणार.
तर आपण बघितलं निलेश लंके यांनी ही मागणी केलेली आहे. सध्या पावसाळ्याचं वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये मुलांना प्रॅक्टिस करणं किंवा भरतीची प्रक्रिया राबवणं हे योग्य नाहीये, त्यामुळे ही भरती प्रक्रिया पुढे ढकलावी अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आहे. सध्या राज्यभरामध्ये पोलीस भरती विरोधामध्ये आंदोलन सुरू आहे. पोलीस भरतीसाठी जो जीआर काढण्यात आलेला आहे म्हणजे उद्यापासूनच पोलीस भरती सुरू होतीये, मात्र याला विद्यार्थ्यांकडून विरोध करण्यात येतोय. दरम्यान पोलीस भरती संदर्भात आदित्य ठाकरे यांनी काय एक्सपोस्ट केले तेही बघूया. महाराष्ट्र पोलीस दलासाठीची कित्येक दिवस रखडलेली पोलीस भरती प्रक्रिया उद्या सुरू होतीये. ऐन पावसाळ्याच्या तोंडावर काही भागात अजूनही उन्हाळ्याचा फटका बसताना दिसतोय. त्यातच ही भरती होत असल्यानं सावधानता बाळगायला हवी असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. भरतीत सहभागी होणाऱ्या युवक युवतींसाठी पाण्याची, सावलीची आणि औषधांची सोय असायलाच हवी असं देखील ते एक्सपोस्टमधून म्हणतायत. वैद्यकीय यंत्रणा चोख असायला हवी असं देखील आवाहन त्यांनी केलेलं आहे. तर वातावरणाची तीव्रता वाढल्यास तात्काळ भरती प्रक्रिया स्थगित करून पुढची तारीख द्यायला हवी असं देखील आवाहन त्यांनी त्यांच्या एक्स पोस्टमधून केलं आहे.